जय जवान जय किसान. दादा, एका शेतकऱ्यानं कमेंट केली मला, बघा, शेतकरी एकजूट होण्यासाठी व्हिडिओ बनवा. हे काकाने मला कमेंट केली, दादा, काका आणि मामा, शेतकरी एकजूट होतच नाही आणि होणार नाही जोपर्यंत तो जाती आणि धर्म डोक्यातून काढणार नाही तोपर्यंत शेतकरी एकजूट कसा होणार? एकजूट कसा होणार? कारण हे लोक दारू आणि मटण इलेक्शनच्या टायमावर भेटलं आणि हा धर्माचा आपल्या हा जातीचा येले निवडून द्यायले मत द्या, तोपर्यंत ह्या डोक्यात त्याच्या भूत घुसलेला आहे, तोपर्यंत एकजूट कसे होणार? कारण तो टरबुजा तो टरबुजा पोकून राहिला आणि अशा टरबुजाच पुरते तुम्हाला मुख्यमंत्री. शेतकऱ्याचा पोरगा नाही चालत. आणि काय सांगता तुम्ही मला? आ शेतकरी एकजूट एकजूट झाला पाहिजे यासाठी व्हिडिओ बनवा. अरे शेतकरी एकजूट होण्यासाठी तो बच्चू कडू, तो सत्तेत नसताना तो बच्चू कडू शेतकऱ्यासाठी लढून राहिला. राज्यातला आवाज, केंद्रातला आवाज, लोकसभेतला आवाज संपला शेतकऱ्याचा. नाहीतर बघा तुम्ही, आमदार, खासदार, मंत्री संत्री कधी शेतकऱ्याचा आवाज उठवतो काय? तो बच्चू कडू होता, तो विधानसभेत म्हणा राज्यसभेत शेतकऱ्याचा आवाज उठवत होता. तो सत्तेत नसतानाही तो शेतकऱ्यासाठी लढून राहिला, विचार करा. आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला जन आंदोलन आहे शेतकऱ्याचं नागपूरला, कळलं काय? तर तिथे जा, कारण जन आंदोलन त्याच्या घरचं नाही आहे, शेतकऱ्यांसाठी आहे. जातीचा ना पातीचा आहे संघर्ष आहे शेतकऱ्याचा, जातीचा ना पातीचा संघर्ष आहे शेतकऱ्याचा, संघर्ष शेतकऱ्याचा आहे. मालाले भाव, सरसकट कर्ज माफी आणि पन्नास हजार रुपये हेक्टर. कारण जोपर्यंत हे सरकार झुकणार नाही शेतकऱ्याच्या पायी तोपर्यंत शेतकरी हा आता जन आक्रोश करणार. जोपर्यंत शेतकरी एकजूट होत नाही तोपर्यंत. पण एकजूट कसा होणार? तो जातीत आणि मटणात आणि दारूत वाटला गेलेला आहे. कारण देवेंद्र फडणवीसच्या घरची दिवाळी साजरी झाली, बायकोला करोडाची साडी घेतली, पोरीला पंधरा करोडाचे कपडे घेतले, पन्नास करोडाच्या बेडवर तो झोपतो, खानपिन त्याचं. आ विचार करा तुम्ही, लाजा वाटू द्या, लाजा लाजा आपल्याला कायच्या राहणार? आपल्या लाजा तर गेल्या नदीनं वाहत गेल्या. अबे शर्मा वाटायला पाहिजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, शर्मा वाटायला पाहिजे. तो बच्चू कडू ना जातीचा ना पातीचा, तो धर्माचा साठी लढला असता, जातीसाठी लढला असता, त्याला तुम्ही उचलून घेतला असतं. आणि तो जन आक्रोश करून राहिला का शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. कारण विधानसभेत राज्यसभेत शेतकऱ्याचा आवाज नाही, जातीचा आवाज, धर्माचा आवाज, झेंडाचा आवाज आणि आरक्षणाचा आवाज. हे मिटिंगा आरक्षणासाठी, जातीसाठी, धर्मासाठी घेतात, पण शेतकऱ्यासाठी घेतली नसेल मिटिंग आतापर्यंत देवेंद्र फडणवीसनं. समजलं काय? कारण राज्यसभेत, विधानसभेत बच्चू कडूचा आगाज होता, आवाज होता, होता की नाही कमेंट करून सांगा मला, मी खोटं बोलतो की नाही. कारण बच्चू कडूंना मी ओळखतो, आमच्या अचलपूर मतदारसंघाचे चार वेळा आमदार होते ते. समजलं काय? त्या माणसानं असं काही करून ठेवलं आमच्या जाग काळजात जागा की मी तुम्हाला सांगू शकत नाही. अरे बच्चू कडू हा माणूस राज राज्यात केंद्रात म्हणा असतानाही शेतकऱ्याचा आवाज उठवला त्या माणसाने. हा, आता सत्ता नसूनही तो शेतकऱ्यासाठी लढून राहिला. विचार करा. आणि आपण शेतकरी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला नागपूरला जन आंदोलन झालं पाहिजे. जन आंदोलन असं झालं पाहिजे का या देवेंद्र फडणवीसला झोप नाही लागली पाहिजे, त्या साथीतच मुतला पाहिजे, साथीचा हाकला पाहिजे, साथीतच केला पाहिजे. त्याला असं म्हटलं पाहिजे का नाही आले रे आता शेर शेतकऱ्याचे, आता आपल्याला इथंच मुता लागते, इथंच हागा लागते छात्रीत. काळ कारण तो बच्चू कडू एवढं काही करून राहिला, एवढं काही करून राहिला, तो सत्तेसाठी नाही करून राहिला, तो करू राहिला शेतकऱ्यासाठी. आणि मी कोण्या पक्षाचा ना कोण्या नेत्याचा, समजलं काय? मी फक्त करून राहिलो कशासाठी? शेतकऱ्याचा आगाज, शेतकऱ्याचा हंबरडा आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, मला माहित आहे काय होऊन राहिलं काय नाही, पण हे आपल्या डोक्याच्या बाहेर आहे. तो बच्चू कडू उपोषण केलं त्या माणसानं, तो बच्चू कडू आता जन आक्रोशन करून राहिला, शेतकऱ्याला गोळा करून राहिला. त्या कारणानं अठ्ठावीस तारखेला नागपूरला आपल्याला अधिवेशन करायचं आहे. अधिवेशन कायला जल्लोष करायचा आहे आणि मालाला भाव भेटला पाहिजे. आणि दादा तू म्हटलं ना कमेंट करून सांगितलं ना मला एकजूट कर, मी शेतकऱ्याला एकजूट करण्याचं कामच करतो दादा, पण नालायक आहे काही शेतकरी महाराष्ट्राचे, नालायक आहे, एवढे नालायक आहे मी तुला सांगू शकत नाही. एवढे नालायक शेतकरी आहे महाराष्ट्रातले की मी तुला सांगू शकत नाही. ते जातीनं, धर्मानं, झेंड्यानं आणि मटणाच्या बोटीनं, दारूनं वाटल्या गेलेले आहे. कारण जोपर्यंत हे डोक्याचा भूत त्याच्या डोक्यातून निघत नाही, दारूचा, मटणाचा, जातीचा, धर्माचा, तोपर्यंत शेतकरी एक होणार नाही आणि सोयाबीनला आठ ते दहा हजार रुपये भाव भेटणार नाही. कारण तीन हजार रुपये सोयाबीन आहे, एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये किलो तेल आहे. शरम वाटायला पाहिजे सरकारले आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याले. कारण तुमची कोण नसल होत सहा हजार रुपये, सात हजार आठ हजार रुपये सोयाबीन देणं, तर साठ रुपये सत्तर रुपये किलो तेल करा.
कळलं काय? साठ रुपये सत्तर रुपये किलो तेल करा, नसन देणं होत तर सहा हजार आठ हजार रुपये देवा भाऊ. कळलं काय? कारण शेतकऱ्याचं जन आक्रोशन चालू आहे, आत्महत्या करू राहिला विदर्भात शेतकरी. तुम्ही विदर्भातलेच असताना तुमच्या गाव तुमचा विदर्भातला शेतकरी आत्महत्या का करतो? कारण एकच आहे, तुम्ही फक्त गोष्टी मोठ्या मोठ्या करता. गोष्टीत तुम्ही पास आहे देवेंद्र फडणवीस आहे, गोष्टीत पास आहे तुम्ही, दुसरं काहीच नाही. गोष्टीत पास आहे. मला लोक म्हणते अबे तू राजकारणाला राजकारणातल्या लोकांना बोलतो, देवेंद्र फडणवीसला बोलतो, तू तुला काही ते राजकारणातले लोक आणि कार्यकर्ते, बीजेपीचे कार्यकर्ते आणि राजकारणातले मंत्रिमंडळ तुला तुला धमकावत नाही का रे? मारशील ना लेका, गोळी मारत ना कोणी. तर दादा मला असे लोक म्हणतात, माझ्या डोळ्यासमोर एकच चित्र येते, छत्रपती शिवाजी महाराजाचं स्वराज्य. आणि मी बोलतो काहून हिमतीनं, कारण बाबासाहेबामुळं. कळलं काय? बाबासाहेबाचं संविधान नाना मला हक्क दिलेला आहे बोलण्याचा, आणि मी बोलणारच आहे. काही माजुरडे लोक बोलू शकत नाही, कारण त्याने बांगड्या भरून घ्याव हातात, बायकोच्या बायकोच्या बांगड्या घ्याव आणि आपल्या हातात भरून भरून घ्याव, कारण बाबासाहेबांना सगळ्याला अधिकार दिला आहे बोलण्याचा. आणि काही माजुरडे शेतकरी लोक आम्हाला बोलता येत नाही म्हणते, काय बोलू? मग एक काम करावं ते ना, बायकोच्या आजच्या बायकोने भरलेल्या बांगड्या घ्याव आणि स्वतःच्या हातात भराव, हे माझं मत आहे. कारण छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचं मला स्वराज्य दिसते, त्यांनी केलेले परिक्रम मला ते दिसतात. आणि बाबासाहेबांच्या संविधानामुळं, त्यांच्या लेखणीमुळं, त्यांच्या कायद्यामुळं मी जन आक्रोशन करतो, मी बोलू शकतो, मी प्रधानमंत्र्याला बोलू शकतो, तर मुख्यमंत्र्याला बोलू शकतो. एवढी माझी अवकात त्या संविधानाने केली, त्या कारणामुळे मी बोलू शकतो. कारण भारतात संविधान आहे, लोकशाही आहे, लोकतंत्र आहे, त्या कारणामुळे दादा मला भरपूर लोक कमेंट करतात. लोक म्हणतात अबे मार खाशील ना बे बीजेपी वाल्याच्या हातचा, मार खाशील ना बे आमदार खासदारच्या लोकांच्या हातचा. अरे मी घाबरत नाही, मी घाबरत नाही. काहून घाबरत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे दिसते मला, आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, लोकशाही जिवंत आहे. कारण संविधानानं बोलायला शिकवलं, चुप राहायला नाही. आणि जो संविधान वाचलं असन त्याने लोकशाही वाचली असन, तो क्वेश्चन करणाराच, प्रश्न करणाराच आहे. आणि काही माधुडे शेतकरी लोक, काही माधुडे शेतकरी लोक म्हणते अरे राहू दे, बोलायला पुरत नाही, तो मारन आपल्याला, हा हा बीजेपीवाला मारन, तो कार्यकर्ता मारन, तो धमकी देईन. अरे धमकीला घाबरू नका, कारण जोपर्यंत संविधान जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही ते लोक काहीच करू शकत नाही, कारण इथं हुकुमशाही नाही, लोकशाही चालते. म्हणून मी शेतकऱ्याचा आवाज उठवतो, म्हणून मी शेतकऱ्यासाठी लढतो. जोपर्यंत बाबासाहेबाचं संविधान, त्याची लेखणी आणि त्याचे व्यक्तिमत्व माझ्या डोक्यात आहे तोपर्यंत मी लढतच राहील आणि शेतकऱ्यासाठी बोलतच राहील. कारण काही लो माजुडे लोक शेतकऱ्याचा काळजाशी खेळतात, मतं जिंकण्यासाठी त्याचा आभास करतात, आगाज करतात. मग झालं एखादं पद भेटलं, शेतकऱ्याला लात मारून देतात. असे काही माजुडे लोक आहे. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगतो दादा, कारण आपल्या भारतातच नव्हे भरपूर ठिकाणी असंच आहे. आणि आपल्या भारतात मंत्री संत्री एवढे माजोर चोत आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगतो कापाला आपल्याला एकीकरण करायचं आहे आणि आपल्याला अठ्ठावीस तारखेला बच्चू कडू अधिवेशन करू राहिलं, जन आक्रोशन आहे शेतकऱ्याचा, तिथं जायचं आहे. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो एकीकरण करा आणि आपल्याला तिथं जायचं आहे, तुटून पळायचं आहे. आणि देवेंद्र फडणवीस चड्डीत मुतला पाहिजे, हागला पाहिजे सात्रीत, तू उठलाच नाही पाहिजे, त्याला हागू मुतू सुटला पाहिजे त्या माणसाले, त्याला असं वाटलं पाहिजे का नाही आता शेतकरी आठ हजार दहा हजार रुपये भाव घेते, आता आपल्याला साखर तेल कमी करा लागते, आता तुरीचे भाव घेते, कापसाचे भाव घेते, सरसकट कर्जमाफी घेते. घे रे टोले, बरोबर नाही काय? कमेंट करून सांग, लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर आणि शेअर करा व्हिडिओ.